भाऊ, इथे भुसावळमध्ये प्लॉट पडले, पाडायचे तरी पैसे द्या, बांधकाम करायचं एनओसी पाहिजे तरी पैसे द्या, घर पाडायचंय तरी पैसे द्या, सगळ्या त्याला पैसे द्या, जमीन विकत घ्यायची आजूबाजूला नगरपालिका क्षेत्रात तरी पैसे द्या, प्रत्येक गोष्टीचे कम्प्लिशन सर्टिफिकेट घर बांधून झालं त्याचे सुद्धा पैसे द्या. ही पद्धत सर्रास इथे सुरू होती. पण आताच्या काळामध्ये हे सगळं बदलत चाललेलं आहे. आणि आता तर मी सांगेल की आता आपण भाजपवर या ठिकाणी उभं, शतप्रतिशत भाजप आहे. तुम्हाला हे आश्वासित करतो, या जिल्ह्यातलं, या उत्तर महाराष्ट्रातलं तर या पुढच्या काळामध्ये सगळ्यात सुंदर, सगळ्यात स्वच्छ आणि सगळ्यात सुरक्षित शहर कुठलं असेल तर ते भुसावळ असेल. इतकं चांगलं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, इतकं चांगलं काम आपल्याला करून दाखवायचं आहे. देवाभाऊ आपल्या सोबत आहेत, मुख्यमंत्री आपल्या सोबत आहे, सरकार आपलं आहे, निधीचे कुठे कमी नाही. अ वर्ग आपली नगरपालिका आहे, निधीचे कुठे कमी नाही, पण आपल्याला आता कामं करून घ्यायचे आहेत. बाजूलाच तुम्ही जामनेरला या. आता तुम्ही सुतगिरणीच्या बाबतीत सांगितलं सावकारे साहेब, आपलं भुसावळ जामनेर काही लांब नाही, पंधरा मिनिटाचा रस्ता झालाय आता, आणि पुष्कळ चार सहा पदरी रस्ता झालेला आहे. आता इथे झालं काय, तिथे झालं काय, सुतगिरण्या टेक्स टेक्स्टाईल पार्क इथे काय तिथे काय, काय फरक पडतोय? आपण सगळे एक आहोत. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हे आपलं ब्रीदवाक्य आपल्याला पंतप्रधानांनी दिलेलं आहे. त्यामुळे ती काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका. पण रस्त्याचं नेटवर्क असेल, एम I D C असेल, सगळ्याच बाबतीत आता आपल्याला या ठिकाणी पुढे जायचं आहे. हे सगळं वातावरण दूषित झालेलं आहे, ते सगळं संपवायचं आहे.